यूट्यूब फॅमिली, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे साबुदाण्याची खिचडी मी कशी करते ती. बघा, साबुदाणा भिजत घातलेला आहे मी, पावशेर असा असेल. आणि हे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. आणि आता हे शेंगदाणे आणि मिरची मी मिक्सरला काढून घेणार आहे. आणि इकडे मी बटाटा शिजवत आहे. तर नक्की पहा आजची रेसिपी. साबुदाणा आता चांगला भिजलेला आहे, शाबूचा तांदूळ चांगलं भिजलेला आहे, बटाटा पण शिजलेला, आता हे कापून घेतलेला आहे. आणि ही शेंगदाणे आणि मिरची ही बारीक करून घेतली. आता सांगते कसं करायचं ते. बघा, आता तेल टाकायचं. माझा गुरुवार उपास असतो, त्याच्यामुळं मग माझ्यामुळं सगळ्यांना खायला भेटते खिचडी जरा चांग. बघा, आता तेल तापलंय, त्यात हे शेंगदाण्याचा कूट आणि मिरच्या बारीक केलेलं ना ते टाकायचं. पडलं बाई चमचा ह्याच्यात. आणि चांगलं परतायचं तेलात. आणि ह्यातच मीठ टाकायचं.
पप्पा येऊ का?
थोडं टाकले, याला चांगलं परतायचं तेलात शेंगदाणे मिरच्या.
काय शॅम्पूची पुडी घेतोय, पप्पांनी मागितले.
कशात आहे माहिती आहे का? काय गाडी बिडी धुवायची असेल. बघा, चांगलं परतायचं.
आई इकडे आहे ग.
परत तिथंच ठेवू ना, तर शाखेच्या हाताला लागलं की सांडवल. आता हे आपलं चांगलं तेल हे बाजूला झालेलं आहे, चांगलं परतलेलं आहे. त्यात बटाटा टाकायचं. बटाटा पण चांगला परतून घ्यायचा.
मी काही चाकून नाही केला बटाटा, हातानेच त्याला हे केलंय, चाकू नाही लावला त्याला. गॅस मीडियम करायचा, नाहीतर ते करत करपतं मग. परतू द्यायचा जरा बटाटा चांगला. आता बटाटा पण मस्त परतलाय.
आहे ना, त्याच्यात गेलो ना पाण्यात
आता साबुदाणा टाकायचा थोडा.
एवढं जागा असतो, मी आलो असतो पाण्यात. पण आपल्या कपडे
आता पाऊस नाही ते बरं वाटतंय, पण ऊन कडक पडायला लागलंय, आहे का नाही? चांगलं ऊन कडक पडायला लागले. आणि साबुदाणा टाकल्यावर मग अशी थोडंसं टाकलेलं आणि आत्ता पण थोडंसं मीठ टाकायचं, कारण या सगळं त्या शेंगदाण्यात टाकलं मग ते तेवढंच खारट लागतं. मग ही चांगली खिचडी एकजीव करून घ्या. बघा अशी चांगली परतून घ्यायची बघा खिचडी, चांगला कलर पण आला. आणि दोन मिनटं बारीक गॅसवर झाकून ठेवायची, जरा बारीक गॅस करायचा. जरा झालंय आता माझं. ए काय चाललंय बाळा? लहान पोरं म्हणलं की लय पसारा होतो, वैतागून जातो नुसतं.
आपण तर घरात काय करतो आधी काय बांधकाम करून घासायचं होतं मिठात.
इकडं हो.
घराच्या खाली काय? घराला घराला आमच्या तिकडचं बघितलं का? कसं आहे सांगू का? पहिला एका
पप्पा पप्पा
पहिला एका साईडला मग त्याच्यामध्ये दगड दगड टाकते, त्याच्यावरती माती
पप्पा पप्पा, हा हा पाणी नका होत तुम्ही पप्पा पप्पा म्हणून.
बाप्पा.
बघा आता झाली झाली आता खिचडी. बघा किती चांगली झाली, चांगली मऊसूत, चांगली म्हाताऱ्या माणसाला पण खाता येते, आमच्या सासूबाईंना पण.
तिथं पिंजरा आहे
बघा ही आता झालेली आहे आपली खिचडी मस्त. आणि मी अशा पद्धतीने करते खिचडी. जर तुम्हाला आवडली असेल, हा माझा व्हिडिओ जर आवडला असेल, खिचडी केलेली जर आवडली असेल तर तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. बाय.